कुठं नाही जायचं? कुठं कुठं सांगत का आम्हाला, कुठं नाही जायचं?
आपले घर तिकडे आहेत ना, आमचे घर तिकडे आहेत.
अरे पण आंदोलन करण्याचा अधिकार आहे आमचा.
हो,
आंदोलन करण्याचा लोकशाही, हे बघा, शेवटी लोकशाही आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा आंदोलन होत होते आणि आता आंदोलन करायचं नाही हे कसं म्हणता येईल तुम्हाला?
आंदोलन करताना पकडा ना आम्हाला.
आणि आम्ही कुठे शांततेच्या मार्गाने चाललेले. हा, आम्ही काय कायदा मोडायला नाही निघालेलो.
दोन गोष्टी आहेत.
वन फॉर्टी फोर आहे का?
हे सुप्रीम कोर्टाची ऑर्डर.
अरे, ब्रिटिशांच्या काळामध्ये सुद्धा आंदोलन चालत होते. आता तुम्ही ईडी सरकारमध्ये बंद केलं काय?
करा ना सर,
ईडी सरकारमध्ये आंदोलन सुद्धा नाही.
आझाद मैदान आहे.
ईडी ईडी सरकारमध्ये आंदोलन सुद्धा करण्याची परवानगी नाही का आम्हाला?
आम्ही बोलतो ना, आम्ही आम्ही बोलतो ना आम्ही.
योग्य कारणासाठी आंदोलन करण्याचा अधिकार आहे आमचा. एवढी महागाई वाढली, कठीण परिस्थिती झाली सर्वसामान्य जनतेची, आंदोलन सुद्धा करायचं नाही. आंदोलन करता एकत्र यायचं नाही, बरोबर नाही.
आहे सर, आझाद मैदान एक
हे ईडी सरकारची पद्धत बरोबर नाही. लोकशाहीमध्ये आपण.